नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तर घोडबंदरचा आहे. हा 2-3 दिवस झालं ना सोशल मीडियावर सर्वांना दिसत असेल. ही व्हॅन जी आहे ना, ही लॉजिस्टिक व्हॅन आहे ना, मला माझ्या तर्कनुसार ती आहे जे बँकेचे देवाणघेवाण जे असते पैशाची, रोकडा रोख कॅश ATMमध्ये वगैरे भरतात, ती गाडी दिसते. ज्या पद्धतीने तो गाडी चालवतोय ना, इतका राईटवरून लेफ्टला जातोय, लेफ्टवरून राईटला जातोय, काही ठिकाणी म्हणजे त्यांनी सिग्नल द्यायचा प्रयत्न सुद्धा केला नाही असं दिसतंय आणि त्याला घाई आहे. बघ, प्रश्न हा उपस्थित होतो की अशा गाडीमध्ये ना ड्रायव्हर हा एकटाच नसतो. अशा गाडीमध्ये दोन कर्मचारी आणि दोन तीन, एक दोन बंदूकधारी असतात, म्हणजे साधारण तीन एक चार लोक असतात अशा गाडीमध्ये. बरं, ज्या वेळेला तो अपघात घडला तर एकाने सुद्धा प्रश्न उपस्थित केला नाही आणि ज्या तऱ्हेने त्याला ठोकलं, बरं त्यांना माहिती पण नाही, पण ड्रायव्हर पण म्हणजे इतका निष्ठुर, इतका निष्काळजीपणा, हे त्याच्या जीवावर बेतू शकतं. ड्रायव्हरने अशा गोष्टी नाही करायला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही माराच्या कोणी मारेल या हेतूने तुम्ही पळ काढता, पण मुळात तुमची गाडी चालवण्याची पद्धतच चुकीची आहे. काय तुम्हाला तिथे भेटणार आहे अवॉर्ड? ज्या कंपनीची गाडी चालवतो तुम्हाला तिथे काय पुरस्कार देणार नाहीत. थोडा विचार करायला पाहिजे की आपल्या अशा गाडी चालवण्यामुळे तो बिचारा रस्त्यावर पडला, त्याच्याबरोबर एखादी महिला असू शकते, एखादं लहान मूल असू शकतं. अशा अशा ड्रायव्हरवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि खरंच झाली पाहिजे. हा व्हिडिओ माझ्या तर मते ना सोशल मीडिया थ्रू पोलीस कमिशनरपर्यंत गेला पाहिजे आणि त्या गाडीचा शोध घेऊन अशा ड्रायव्हरवर कारवाई झाली पाहिजे. काही असो, ड्रायव्हर मी सुद्धा आहे, आपली पण काहीतरी जबाबदारी असायला हवी. एक तर तुमची पहिली तर गोष्ट ड्रायव्हिंग चुकीची आहे. बरं, त्याला ठोकल्यानंतर सुद्धा तुम्ही पळून जाताय. अत्यंत चुकीचा आणि घाणेरडा प्रकार आहे आणि हा व्हिडिओद्वारे ना त्या ड्रायव्हरला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. तुमचं काय मत असेल ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.